Oh, hi. Hello family members and welcome back to my channel.
नमस्कार मंडळी, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण ना आज जात आहे तिकडच्या गावात जत्रा आहे, तर मग जत्र्याविषयी तर मग आपण जाणार आहे. आपल्या सगळी फॅमिलीची तयारी झाली आहे, तर मग आपले हर्षल भाऊ दोन शब्द बोलतील.
तो हॅलो गाईस, आमचा रवी भाऊ यांचा युट्यूब चॅनल आहे RD Artist 95. तर लाईक करा, सबस्क्राईब करा और ब्लॉग पाहत जा.
तर चला मग आपण आज ना ये लागेच पूल जवळ, तर मग पाळणा बिळणा चालूच आहे. आपली मंडळी बी माग उभीच. तर मग इकडं कुस्तीला काय गर्दी बिर्दी नाहीच, पाळणा बिळणा चालू आहे जायचं एकदम जोरात. मग चला पहिले दर्शन करू, मग तुम्हाला दाखवतो जत्रा. चला. तर चला मग आता इथे चपल्या बुट काढून ठेवू, मग जाऊत नंतर मंदिरामध्ये. आता सगळे चपल्या बुट काढत आहे. चला रे. तर चला मग दर्शन बिर्शन करूत, मग जत्रामध्ये जाऊत. तर चला मग आता आपण मंदिरात पोहोचलोय. गर्दी पण भरपूर आहे. चला मग गर्दी बघू शकता तुम्ही. अंधारामुळे काय दिसत नाही. आपले आत्याबाई भेटते. तर चला मग आता आपण दर्शनाला जाऊत, मस्त दर्शन बिर्शन करूत, मग जाऊत आपण पाळण्याजवळ. तर आता आपण दर्शनाला गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे मग आपण थोडं थांबलो होतो. आता दर्शन करावंच लागेल, कारण वाजून गेले, 3:30 वाजून गेले, तर मग दर्शन करू. मग तुम्हाला पाळण्याजवळ नक्की दाखवू. तर चला मग. तर मग तुम्ही बघू शकता बाकीच्यांचं दर्शन झालंय, आपलं काय दर्शन झालं नाही अजून. तर मग बाकीचे दर्शन करून येऊ राहिले. आपलं चार पाच जणांचं दर्शन झालं नाही, इकडे उभे आहेत. मध्ये ना खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे आपण थांबलो आहे. बघू शकतात. तर चला मग आता आपण दर्शनाला पोहोचलो आहे. तिथे गर्दी खूप भरपूर आहे. तर मग दर्शन बिर्शन करून मग जत्रामध्ये भेटू.
अच्छा, एक साइड में, एक मिनिट, एक मिनिट. चला पटापट.
आता गंज आहे ना, त्या कॅमेऱ्यात माझ्या काय तिकडे आमल्या गोळा होते ना. चला, काय 2 मिनिटं.
होय गे.
चला, मला दर्शन बिर्शन झालं, आपण राऊंड बिऊन मारू, चला. तर इथे ना आपल्याला एक जण ना आपला ब्लॉग बनवून देत नव्हता आता, पण तरी पण आपण ब्लॉग बनवलेला आहे. तर चला मग, आता दर्शन बिर्शन झालंय, आपण आता आलोय तर जत्रामध्ये. मग तुम्ही बघू शकता जत्रा गित्रा कशी आहे, गर्दी पण भरपूर आहे. चला मग आता आपण ना पाळण्यांकडे कशी गर्दी राहते कशी नाही, इथं याच्यातच गर्दी भरपूर आहे. तर मग हळूहळू चालू आहे आपण तिकडे गर्दीमध्ये. गर्दी भरपूर आहे, त्याच्यामुळे काय चालायला जाग नाहीये. इकडे व्हिडिओ मध्ये काय पाहता येणार नाही, कारण व्हिडिओ मध्ये पाहायला गेलो तर मग कोणाला पण पाय लागून बोलू शकतो.
वय भाऊ, कुठे गेला?
चला, मग तुम्हाला पाळण्याजवळ गेलो का मग मस्त पैकी दाखवतो, चला. तर चला मग आता फायनली आपण पाळण्याजवळ पोहोचलोय. तुम्हाला आवाज तर येतच असेल, पाळण्यात एकदम जोरात असं पाणी चालू आहे. तुम्ही बघू शकता पाणी बिणी चालू आहे. पब्लिक एवढी आहे ना, तर मग मोबाईल धरता येत नाही आपल्याला, मोबाईल वर करावा लागत आहे. चला, पाणी बिणी तुम्ही बघू शकता, गर्दी भरपूर आहे, पाणी बिणी जोरात चालू आहेत. बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे. पाहिली का गर्दी? एकदम भरपूर गर्दी झाली आहे. आता आता पाण्या बिण्यावर बसू आपण. तर चला मग, आपला सबस्क्रायबर भेटला आहे, आपला सबस्क्रायबर आहे, त्याला व्हिडिओ बघायला आवडतात बोलतो तो, पण कमेंट मध्ये पण काही वाटत नाही मला तो त्याच्या तोंडाकडे बघून, पण तो दोन ते बोलतो गेलो.
अंकल, ये कौन है?
ये शबनम का आशिक है.
काय पण बोला. मग चला, आपले आई भेटली, तुम्ही बघू शकता, आई इथं उभी आहे. ही माझी आई आहे. अर्जू.
10 रुपया घे. आहे ना, 10 रुपया घे.
हे आपला बाचा आहे, हे आपला मुलगा आहे, तुम्ही बघू शकता. चला मग आता आपण पाण्यामध्ये बसलोय. तुम्ही बघू शकता की आपले काके बिके सगळे जमा झाले. मग आपले पंटर लोक खाली बसेले.
मैं बिना लड़की के भी खुश रह सकता हूँ.
झाले. मग आपले पंटर लोक खाली बसेले. चला मग गर्दी पण पाहून घ्या.
गर्दी बघू शकता. चला, माझा पाळणा पण थांबलेला आहे, तुम्ही बघू शकता. पाळणा आपला सिद्धार्थ भाऊ, आपले हर्षल भाऊ ते वरती आहे. मग तुम्ही बघू शकता गर्दी बिर्दी मस्त, पाळणे बिळणे चालू आहे, लोक एन्जॉय करते. आपले लहान मुलं पण पाहू शकता, लहान मुलांचीच खरं यात्रा राहते, एकदम एन्जॉय करत येते. आपले हर्षल भाऊ. आपले मित्र कंपनी तिकडे बसेल, तुम्ही बघू शकता. तर चला मग आता उतरायचा टाइम झालाय आपल्याला. तर चला मग आता उतरू बितरू, मग तिकडच्या पाळण्यावर जाऊ आता मस्तपैकी.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
तर चला मग आपण आता कुस्तीस पण पोची जायचं. तर मग आता तुम्ही कुस्ती आता काय शेवटनी एकच कुस्ती राहायचं, आपला काय टाइम भेटणार नाही कुस्तीकडे यावं.
Incoming call from Amol P. Bug identified by Truecaller.
तुम्ही दखू शकता आता पैलवान जिंकना कुस्तीसमा. शेवटनी लास्ट कुस्ती होती. तर मग चला तुम्हाला दखाडू कोणचा पैलवान होता. अवघडी तो पैलवान होता, तो जिंकना मस्त. हाव होता तो, शेवटना तो हारी गया. हा पैलवान होता मस्त, जिंकी गया तो गडी.
चला.
आपला नितीन भाऊ पण आले. चला मग आता कुस्त्या बिस्त्या पण झाल्या आहेत, आपला आता टाइम पण झाला, आता घरी जायचंय आपल्याला. तर मग थांबलोय इथं, लोक पण घरी जाते, पण आपण पण घरी जाऊ. तर मग चला, ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल ना सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.